जिथे सत्य तिथे आम्ही.
Shivsena प्रणित शिव उद्योग संघटना महाराष्ट्र ही नियुक्ती शिवसेना मुख्य नेते माना श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार, शिवसेनेचे वरिष्ठ नेते श्री रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सल्ल्याने, श्री संजय मोरे यांच्या सूचनेनुसार तसेच महाराष्ट्र राज्य महिला आघाडी संघटक सौ स्मिता देवकर पाटील यांच्या सूचनेनुसार करण्यात आली आहे. संघटनेच्या सूचनेनुसार राज्यभरात शिव उद्योग संघटनेचे उपक्रम राबविणे व संघटन वाढवणे ही प्रमुख अपेक्षित कामे राहतील. Shivsena प्रणित शिव उद्योग संघटन. अमोल उत्तम पाटील, सांगली जिल्हा प्रमुख. गणेश मोहन चौगले, कोल्हापूर जिल्हा प्रमुख. अशोक लक्ष्मण हासे, अकोले तालुका सचिव. गणपत ज्ञानदेव बोऱ्हाडे, अकोले तालुका उपाध्यक्ष. सागर चौधरी, अकोले तालुका सहसचिव. मंगेश रमेश चिटणीस, माहीम विधानसभा उपप्रमुख. शेख मोविद्दीन, कालिना सांताक्रूज विधानसभा उपाध्यक्ष. हर्ष सोलसे, पनवेल तालुका सदस्य. वसंत उत्तम कुदरे, नाशिक उपजिल्हा प्रमुख. गौरीहर प्रभाकर बनछोडे, नाशिक उपशहर प्रमुख. रीमा रमेश सोळसे, पनवेल तालुका उपप्रमुख महिला आघाडी. सादिक हुसेन शब्बीर शेख, चिपळूण तालुका उपप्रमुख. दीपक तुकाराम गुजर, खेड तालुका प्रमुख. अश्विनी नारायण वडके, खेड शहर महिला आघाडी प्रमुख. संजय उत्तमराव ठोंबरे, नाशिक जिल्हा प्रमुख. मीनल दयानंद नवार, ठाणे शहर महिला आघाडी उपप्रमुख. अशोक एकनाथ तनपुरे, अहिल्यानगर रोजगार समिती प्रमुख. रावसाहेब भीमाजी थोरात, अहिल्यानगर संपर्क प्रमुख. गणेश महेश झाले, नाशिक शहर रोजगार समिती प्रमुख. राहुल राजू चौघुले, नाशिक शहर संघटक. रमेश बाळासाहेब काळे, अकोले तालुका संघटक. या पदावर नियुक्ती करण्यात आली त्याबद्दल श्री संदीप बाजीराव भोसले, महाराष्ट्र राज्य संघटक, तूफान चोवीस सात न्यूज चॅनल मुख्य संपादक, भारतीय लोक सहकार अध्यक्ष यांच्याकडून अभिनंदन व पुढील भविष्यासाठी शुभेच्छा. शिव उद्योग संघटना बाळासाहेब भवन, मॅडम कामा रोड, नरिमन पॉइंट, मुंबई येथे कार्यरत असून संघटनेच्या सोशल मीडियावर अधिक माहिती लवकरच प्रसिद्ध केली जाईल. संघटनेचे अध्यक्ष श्री दीपक विठ्ठल काळीद, सरचिटणीस श्री प्रकाश ओहळे. Shivsena प्रणित शिव उद्योग संघटना. जय हिंद, जय महाराष्ट्र.